निसर्गरम्य vengurla त आपल्या हक्काचं ठिकाण अर्थात केपादेवी प्लाझा. आकर्षक गेट आणि लॉबीसह मुख्य प्रवेशद्वार, RCC बांधकाम, लेटराईटच्या दगडी बांधकामासह आणि अंतर्गत भिंती aluminium powder coated sliding window, टेरेससाठी French door आणि लिफ्टची सुविधा, तसंच पॉलिश आणि लॅमिनेटेड वुडन डोअर, अद्ययावत सुविधांनी युक्त असा bathroom, granite kitchen, conceal plumbing आणि फिटिंग. चिपी विमानतळ अवघ्या 33 किलोमीटर अंतरावर, मोपा एअरपोर्ट अवघ्या 44 किलोमीटर अंतरावर, vengurla बंदर अवघ्या 3.5 किलोमीटर अंतरावर, vengurla बस स्थानक अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर, vengurla बाजारपेठ अवघ्या 9 मिनिटाच्या अंतरावर. चला तर मग वाट कशाची बघताय? आत्ताच आपल्या आवडीचा फ्लॅट बुक करा. आमचा पत्ता केपादेवी प्लाझा, सुकटनबाग, vengurla, उभादांडा. संपर्क 9768728007, 8505228066.
संदर्भात उद्योग मंत्री म्हणून काय पोहोचले?
लोटे MIDCच्या संदर्भात जो स्फोट झाला त्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना अध्यक्ष करून एक समिती नेमलेली आहे की त्याच्यामध्ये जो स्फोट झाला त्याचं कारण काय, निष्काळजीपणा झाला आहे की नाही. त्याच्यामध्ये स्वतः RDC आहेत, तिथले प्रांत अधिकारी आहेत आणि पोल्युशन बोर्डाचे तिथले अधिकारी आहेत. असं आपल्याला एक 8-15 दिवसामध्ये अहवाल देतील आणि कशामुळे नक्की स्फोट झाला हे चित्र आपल्या समोर येईल. परंतु केमिकल झोन असल्यामुळं केमिकलच्याच मुळं हा स्फोट झालेला ही प्राथमिक माहिती मला देण्यात आलेली आहे.
आज देखील एक ऍक्सिडेंट झालेला आहे, भीषण असा अपघात झालेला आहे. त्याच्या दृष्टीने दुःखद अशी घटना आहे.
दुःखद घटना त्याच्यामध्ये
पहाटे 5 वाजताच मला याची कल्पना पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली. त्याच्यानंतर स्वतः ॲडिशनल SP Jayashree Gaikwad त्या स्पॉटवर त्या ठिकाणी आहेत. मी देखील संपर्कामध्ये आहे. मी त्यांच्या नातेवाईकांशी देखील बोललेलो आहे. पण ही दुर्दैवी घटना आहे की नातेवाईकाच्या अंत्यविधीला जात असताना दुर्दैवानं हा अपघात झाला आहे. त्याच्यातनं 5 लोकांचा मृत्यू झालाय, 2 जखमी आहेत. तो कशामुळे झालाय तर त्याच्यामध्ये काही अनेक गोष्टी कळतात की बांधणी नाही म्हणून काही तिथल्या मंडळींनी आक्षेप घेतलेला आहे. तिथं अजून रस्त्याचं काम नॅशनल हायवेचं सुरू आहे. तर त्या सगळ्या त्रुटी काय आहेत हे बघण्याच्या सूचना देखील मुख्य अभियंता जे नॅशनल हायवेचे आहेत शेलार त्यांच्याशी माझं सकाळी बोलणं झालेलं आहे. ते देखील स्वतः व्हिजिट करतायत आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आता ते लक्षात येऊन किती उपयोग आहे हा तर, कारण 5 जण त्याच्यामध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना आहे.
आताच प्राथमिक त्याच्यावर बोलणं तो कशामुळे झालाय हे योग्य नाही, परंतु मी स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. आत्ता जिथे पोलीस अधीक्षक देखील पोहोचलेले आहेत रस्ता सुरक्षा बैठकीसाठी आणि त्याच्यातनं नक्की काय निष्पन्न होईल त्याच्यानंतर बोलणं उचित ठरेल. परंतु मला जे ॲडिशनल SPनी सांगितलंय की याच्यामध्ये जो चालक होता त्याच्यावर गुन्हा दाखल करणं हे आवश्यक आहे आणि ते गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
साहेब, काल हाऊस
ते सर्वेक्षण करण्यापेक्षा कामच चालू तिथे आहे. काम चालू असताना अर्धवट कामामुळे असेल, काही चुका कोणाकडनं झाल्या ते आता पहिल्या 4 तासामध्ये बोलून उपयोगाचं नाही, त्याचं पूर्ण माहिती घेऊ. पण सध्या तरी मला प्रायमा फेसी असं सांगितलंय पोलीस अधीक्षकांनी आणि पोलीस अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी की याच्यामध्ये ड्रायव्हरवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होईल, परंतु ड्रायव्हरवर गुन्हा दाखल झाला, अन्य कोणावर झाला तर शेवटी गेलेली लोक आहेत ती काय परत येणार नाहीत. तर ही दुर्घटना परत घडू नये, याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी रस्ता सुरक्षा मंडळाची बैठक ही तातडीनं लावण्याच्या सूचना मी पोलीस अधीक्षकांना केलेल्या आहेत. पोलीस अधीक्षक तिथे पोहोचलेले आहेत. पोलीस अधीक्षक ती बैठक घेऊन तिथलं जे काय अजून वस्तुस्थिती आहे त्याचं ब्रीफिंग मला करतील.
हाऊस बोटचं उद्घाटन काल झालं, आणखी आणायचं आपण कालच्या भाषणामध्ये भाटेमध्ये काही अशा प्रकारचे काम पर्यटनाच्या दृष्टीने
भाट्यामध्ये हाऊसबोट टर्मिनल करता येईल का ही पाहणी आपण करतोय आणि अजून 5 हाऊसबोट जर बचत गटाच्या माध्यमातून भाट्यामध्ये आल्या तर एक अतिशय निसर्गरम्य पर्यटनाचं ठिकाण हे Ratnagiri मध्ये होईल आणि बचत गटाच्या माध्यमातून हाऊसबोट चालवणारा Ratnagiri जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असेल. जसे आता 2 हाऊसबोट बचत गटच चालवत आहेत.
लोकांनी महानगर गॅसवाल्यांची बैठक होती, लोकांच्या अनेक तक्रारी, पैसे भरून कनेक्शन मिळाले नाही, त्यानंतर तुमच्या CNGचा प्रॉब्लेम आहे, काय बैठक होती?
CNGच्या प्रॉब्लेमसाठी आणि महानगर गॅसच्या नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्याच्यासाठीच आज मी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की पावसाच्या अगोदर काही ठिकाणी रस्ते त्यांनी खणून ठेवलेले आहेत आणि ते डागडुजी ते करू शकलेले नाहीत. काही ठिकाणी वर पाईपलाईन टाकून ठेवलेले रस्त्याच्या वर, त्याचं नक्की ते काय करणार आहेत. आणि अजून जो काय 10-12 दिवसाचा मान्सून पूर्व आम्हाला पिरियड मिळतोय त्याच्यामध्ये तातडीने ही कामं केली पाहिजेत यासाठी मी सूचना त्यांना देणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की CNGचं जे शॉर्टेज असल्यासारखं दिसतं, आता खरं आहे की नाही त्याची खात्री देखील आज मी करून देणार आहे.
पण बऱ्याचशा वेळेला या CNG शॉर्टेजमुळे वातावरण देखील झालेलं आहे, कारण लोक 2-2, 3-3 किलोमीटर रांगा असतात, ते वाढवण्याच्या दृष्टीने काही.
आता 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 कसं आहे की मध्ये एक आपल्या सुद्धा बातमीनं Ratnagiri जिल्ह्यामध्ये एवढं भयानक वातावरण तयार झालं की युद्धजन्य परिस्थितीमध्ये सीएनजीचा तुटवडा Ratnagiri जिल्ह्याला भासणार आहे. 3 किलोमीटर कशाला, 8-8 किलोमीटरची रांग होती. त्यामुळे माझी आपल्याला देखील विनंती आहे की एखाद्या गोष्टीची खात्री केल्याशिवाय जेव्हा आपण असं सोशल मीडियाला टाकतो त्याच्यामधनं देखील लॉ अँड ऑर्डर होते आणि तो जो लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तो त्यावेळी झाला. आणि त्यावेळी सोशल मीडियावर बातम्या काय आल्या की युद्ध आता सुरू झालेलं आहे, युद्धामुळे आता सीएनजी फक्त Ratnagiri त आता तुटवडा होणार आहे, त्याच्यामुळे असं सगळी लोक सोशल मीडियाची बातमी बघून रस्त्यावर आली. आता ते रस्त्यावर आल्यामुळे 10-10 किलोमीटरच्या ज्या रांगा लागल्या त्याला कसं काय सीएनजी पंपवाला देखील गॅस देऊ शकतो. त्याच्यामुळे माझी आपल्याला देखील हात जोडून विनंती आहे की एखादी बातमी खात्री केल्याशिवाय आपण ज्यावेळी सोशल मीडियावर टाकतो त्याचे परिणाम देखील लॉ अँड ऑर्डरमध्ये होतात, याचं देखील भान आपल्या सगळ्यांना असलं
जेवढी मागणी तेवढं पुरवठा
पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे. जेवढी मागणी आहे तेवढा पुरवठा होत नाही, ही वस्तुस्थिती निश्चित आहे. परंतु ती 10 किलोमीटर रांगांची नाही, ती 1 किलोमीटर 2 किलोमीटर रांगांपुरतं.
स्टेशन वाढवण्यासंदर्भात स्टेशन
1 किलोमीटर तेच गुणिले 3 चाललंय सगळं, 1 किलोमीटर. पण त्यावेळी मात्र 7-8 किलोमीटरची रांग लागली.
स्टेशन वाढवलं.
याचं कारण सगळ्यांनाच वाटलं आता दुसऱ्या दिवशी सकाळपासून सीएनजीच संपणार आहे. त्याच्यामुळे असं देखील होऊ नये याची दक्षता
नवीन आणखी स्टेशन सुरू करण्यासाठी पण त्यांना ते महानगर
नाही. आज मी त्यांच्याशी बोलणार आहे, नक्की त्यांची स्ट्रॅटेजी काय आहे.
किती कनेक्शनचे पैसे घरगुती देऊ शकले आणि अजून लोकांना काय काय
हे दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक सीएनजी पंप कनेक्शन, ह्या दोन पातळीवर आजची बैठक आहे.
आणि जीएमटी कनेक्शन.
लेले साहेब, आता तुम्ही
तर अमित ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलेलं आहे. शस्त्रसंधी लागलेली आहे. हा जल्लोष जो होतोय भारतामध्ये तो कुठेतरी मनाला वेदनादायी आहे असं त्यांचं.
याबाबत मला असं वाटतं की हा जल्लोष नाही आहे. तिरंगा यात्रा काढून, तिरंगा रॅली काढून अख्खा देश हा सैनिकांसोबत आहे. सैनिकांनी केलेली कर्तबगार कामगिरी यांना आम्ही मानवंदना देतोय आणि त्याच्यासाठी सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी, सैनिकांमध्ये आहे ती ऊर्जा दृढ करण्यासाठी किंवा वृद्धिंगत करण्यासाठी जर नागरिकांनी रस्त्यावर येऊन त्यांना मानवंदना देण्याचा जर निर्णय घेतला त्याच्यामध्ये कुठेही गैर नाही, कुठेही जल्लोष म्हणून हा कार्यक्रम होत नाही. हा तिरंगा रॅली म्हणून कार्यक्रम होतो आणि तिरंगा रॅली हातात तिरंगा घेऊन नागरिकांना कुठेही जाण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे जल्लोष हा शब्दप्रयोग करण्यापेक्षा ही जी रॅली आहे त्या रॅलीकडे सकारात्मक दृष्ट्या आपण बघितलं पाहिजे. ऑपरेशन सिंदूर हे अजून थांबलेलं नाही असं स्वतः राजनाथ सिंह साहेबांनी सांगितलेलं असल्यामुळं जर तुम्ही आमच्यावर दहशतवादी हल्ला कराल तर त्याला आम्ही युद्ध मानू असं धाडस करणारे आपले नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तिरंगा यात्रा ही सैन्याचं मनोबल उंचवण्यासाठी केलेली एक विधायक यात्रा आहे.
महापालिका निवडणुकीसंदर्भात उबाठाने काही पदाधिकारी नेमले, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जबाबदारी दिली, मिशन महापालिका कसं बघतंय एकंदरीत?
काय नुसतं बघतोय, बघण्यापलीकडे काय करणार आता सांगा.
सर, कालच्या
कोण पदाधिकारी आहेत, कोण पदाधिकारी आहेत, ते निवडणुकीपर्यंत किती तिकडे राहतील, जबाबदारी दिलेले किती इकडे येतील, हे जरा बघतोय. आणि कितीही पदाधिकारी नेमले तरी मी दाव्यानिशी सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळी होतील ते मुंबई महानगरपालिकेपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिका थेट Ratnagiri पर्यंतच्या या सगळ्या महायुतीने जिंकलेल्या आपल्याला दिसतील.
सर, काल रायगडमध्ये तटकरेंनी भरत गोगावलेंची नक्कल केली. रुमाल हातात खांद्यावर रुमाल टाकून हात जोडून.
त्यामुळे भरत शेठ गोगावलेंचा रुमाल खांद्यावर नसतो. भरत शेठ गोगावलेंचा नॅपकिन हा गेली वर्षानुवर्ष काखेत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांनी भरत गोगावले साहेबांची नक्कल केली. आता मला शोधावं लागेल की खांद्यावर नॅपकिन टाकणारा नेता कोण आहे.
रायगडचं पालकमंत्रीपद आपल्या असं असताना एक अजितदादांना आणून तिथे शक्तिमान करून कुठेतरी शिवसेनेला शिवसेनेचा प्रयत्न किंवा शिवसेना त्या ठिकाणी कसं बघतो?
भरत शेठ गोगावले हे सर्वसामान्य लोकांचं एक फार मोठं नेतृत्व आहे. भरत शेठ गोगावलेंच्या समोर अनंत अडचणी त्यांच्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आल्या, तरी देखील ते जिंकलेले आहेत. आणि आज त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्याबद्दल मला नितांत अभिमान आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला माणूस, वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामुळं राज्याचा कॅबिनेट मंत्री होतो. मला असं वाटतं हे कोकणातल्या शेतकरी कुटुंबाला अभिमान वाटावा असं नेतृत्व आहे. त्याच्या पलीकडे मला दुसरं काही सांगायचं नाही. आणि अजून किती निवडणुका जरी झाल्या तरी भरत शेठ गोगावलेच तिथून निवडून येणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
पालकमंत्री पदाचा काय तुमचा छेडा शकतोय?
तो तिढा सोडवण्याची जबाबदारी माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची आहे, ते लवकरात लवकर सोडवतील.
कालच्या नकलेवरून कुठेतरी शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये परत एकदा काय वादाची
नाही, कसली वादाची? हे बघा, प्रत्येकानं लावून घेण्यासारखं आहे. आमचे भरत शेठ कॉन्फिडेंटली, आत्मविश्वासानं त्यांचा नॅपकिन आहे तो खांद्यामध्ये ठेवतात आणि काखेमध्ये ठेवतात आणि त्यांची वर्षानुवर्षाची एक वेगळी स्टाईल आहे. रांगडा आमचा रायगडचा नेता भरत शेठ गोगावले आहे आणि भरत शेठ गोगावले यांची नक्कल त्यांनी केली असं मी मानत नाही, कारण भरत शेठ गोगावले असा कधी नॅपकिन टाकतच नाही. भरत शेठ गोगावले कसा नॅपकिन ठेवतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तो आत्मविश्वासाचा नॅपकिन आहे असं मला वाटतं. तर भरत शेठच्या बाबतीमध्ये तुम्ही जो मला प्रश्न विचारला की त्याच्यामध्ये अजून काय परिणाम, भरत शेठ गोगावले स्वतःहून जितके वेळ निवडणूक लढवू इच्छितात तितका वेळ भरत शेठ गोगावलेच निवडून येणार. ही पुन्हा एकदा सांगतो की काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
तिथे त्या मतदारसंघात कोणी किती शक्तीप्रदर्शन केलं तरी काय उपयोग होणार
मी असं म्हणत, शक्ती प्रदर्शन हे महायुतीचं होतं.
नाही. त्यांनी राष्ट्रवादी
पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीत आहे ना,
पण ते त्यांना आणून त्यांनी वेगळा त्यांनी
त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. त्यांनी भरत शेठ गोगावले साहेबांची ताकद वाढवली महायुतीतली. मी असं म्हणत नाही, मी मोठ्या नेत्याबद्दल कसं बोलू शकतो, तुम्ही बोलू शकता. किशोर मोरे साहेब मला असं म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा झाला अजितदादांच्या, हा भरत शेठ गोगावलेंना शह आहे का? नाही. भरत शेठ गोगावलेंची ताकद प्रचंड वाढली ना. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं भरत शेठ गोगावलेंच्या मागं आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर भरत शेठचं मताधिक्य आता 50,000च्या पुढे गेलं, तर आम्हाला दुःख वाटण्याचं काय कारण आहे? आणि मी म्हणूनच सांगितलं की हे महाविकास आघाडीसाठी आहे, ज्यांनी मेळावा घेतला त्यांच्यासाठी नाही. कितीही लोक एकत्र आली, भरत शेठ गोगावलेंच्या विरोधामध्ये कितीही लोक त्यांचा पराभव करण्यासाठी एकत्र आली तर त्यांचा मित्र म्हणून मी जाहीरपणानं सांगतो की भरत शेठ गोगावलेच निवडून येणार आणि या स्थानिक स्वराज्य संस्था देखील भरत शेठ सांगतील त्याच निवडून येणार.
त्यांच्यामधून त्यांचा स्टेटस खऱ्या अर्थानं म्हणजे रुमालाची ताकद काय असते, नॅपकिनची ताकद काय असते तुम्हाला दिसेल.
कोणी?
भरत शेठच्या.
नाही, मी काय सांगितलं, भरत शेठच्या चिरंजीवांनी काय स्टेटस ठेवावा हा लोकशाहीतला त्यांचा एक भाग आहे. मी त्यांचा एक सहकारी म्हणून सांगितलं आणि मी कालच्या मेळाव्याला महायुतीची ताकद वाढवणारा मेळावा असं समजतो. भरत शेठना अडचणीत आणणारा मेळावा असं मी समजत नाही. महायुतीची ताकद वाढवणारा मेळावा. गंमत बघा, रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो, 7च्या 7 जागा महायुतीनं जिंकल्या. त्यातली एक भरत शेठ गोगावले म्हणजे शिवसेना, महेंद्र थोरवे म्हणजे शिवसेना, महेंद्र दळवी म्हणजे शिवसेना, महेश बालदी बीजेपी, प्रशांत ठाकूर बीजेपी आणि रविशेठ पाटील बीजेपी आणि एक एनसीपी. त्याच्यामुळे आमची महायुतीची प्रचंड ताकद आहे, ती वाढवण्यामध्ये आता स्नेहलताई जगतापांना घेऊन त्याच्यामध्ये ती वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे अजून सुरक्षित मतदारसंघ झाला भरत शेठ गोगावले साहेबांचा. आणि भरत शेठ गोगावले साहेबांनी काय सांगितलं की माझ्या काखेमध्ये असलेला जो नॅपकिन आहे तो सर्वसामान्यांचा आहे. त्यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली.
तटकरे दाखवलं नॅपकिन श्रीमंतीचा
हा, मला माहित आहे त्यांचं.
संबंधित सदस्य नोंदणी संदर्भात तुम्ही मेळावा वगैरे घेतला होता आणि थोडंसं तालुक्यात मागे सदस्य नोंदणी होती म्हणून काही तालुक्यात पदाधिकारी काय स्थिती वाढली नाही?
तालुक्यामध्ये नोंदणी आमची ग्रामीण भागामध्ये आकडेवारी कशी देऊ का एक मिनिटात? राजे नेताजीला
गोगावलेसाठी पैसे नाही तुमची काय राजकीय गोगावलेंसाठी कुठची पण काय
साहेब, माईक सुरू आहे.
नाही ना, काय वस्तुस्थिती सांगितली ना, भरत शेठ गोगावलेंसारखी राजकीय परिस्थिती आमची देखील आहे.
हो.
आमच्यामध्ये देखील पार्श्वभूमीला कोण मंत्री नाही, कोण ते सभासद नोंदणीचे जर आकडे देणार त्याच्यामुळं मोरे साहेब.
सर, बसता स्टार ते अडकल्यामुळे काय 214 काय
कुठे?
मीडियावर
स्टार बसारा स्टार
जहाज काय
बंदरच काम ते थांबले, बंदरावर पूर्ण आले.
तुम्हाला आठवतं का बघा, ज्यावेळी ते जहाज अडकलं तर सगळे तुम्हाला मेरीटाईम बोर्डवाले असं सांगत होते की आम्ही 3 महिन्यात काढणार. मी सांगितलं होतं 3 वर्ष हे निघू शकत नाही, कायम बोर्ड आता इथंच राहणार.
तुम्हाला ते जहाज बघायला येतात लोकं, पण घरामध्ये त्यांची ताटं संपतात, जेवणाची, नाश्ता, पाणी.
मग तिथंच ठेवूया. ती काय करूया माहितीये का, मग विचारतो मेरीटाईम बोर्ड, ती व्यवस्थित सरळ करूया, त्याला सपोर्ट करूया आणि ती पर्यटनामध्ये आणूया.
कारण तो कंपनीने स्क्रॅप करायची
स्क्रॅप तरी केलं पाहिजे ना.
आम्ही एकदा गेलो होतो, सांगलीवरून लोक
हो.
बघायला.
म्हणतात ते परदेशी जहाज उडाले ना ते बघायला.
आणि रील्स बघून लोक येतात, रील्स बघून येतात. मग त्या लोकांना
मग तो टायटॅनिक पॉईंट करून टाकायला पाहिजे.
म्हणजे ते आता तुम्ही केलं ना चुकीच्या स्कूलचा प्रस्ताव करा बाहेर नाही.
हे झालं रस्ता
तो रस्ता नाही, तो टुरिझम आपण डेव्हलप करतो.
त्याच्यावर तिथे बीच
41 कोटी रुपये देऊन.
आता दोन घरांनी ना जेवण आणि त्यांच्याकडे फक्त
एक मचाण मचाण केलं नाही.
चांगलं.
तिथे वर बसून जेवायची वेगळी व्यवस्था आहे.
तिथे टायटॅनिक पण चांगलं.
हा, म्हणजे बोटीच्या इथे.
होय सर, आता शिवसृष्टी झाले ना, तिकडे तो काचेचा पूल त्यावेळी करतात ना, तसं काहीतरी पण पर्यटन म्हणजे किल्ल्यावर चीनमध्ये
एवढी होणार ना आता ग्रामीण भागामध्ये, एवढी होणार नोंदणी.
हो.
ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत झालेली नोंदणी म्हणजे जे फॉर्म जमा झालेले आहेत ते 18,928 फॉर्म जमा झालेले आहेत. शहरामधले 4,000 फॉर्म जमा झालेले आहेत. म्हणजे आतापर्यंत झालेली नोंदणी ही जवळजवळ 23,000 झालेली आहे. आणि ग्रामीण भागामध्ये एकूण नोंदणी ही सुमारे 60,000 होण्याची शक्यता आहे, त्याची आकडेवारी माझ्याकडे आहे. आणि शहरामध्ये 10,000 होण्याची शक्यता आहे. आणि संगमेश्वरचं ऍड केलं तर आम्ही 1 लाख मतदार नोंदणीपर्यंत, आपल्या सभासद नोंदणीपर्यंत Ratnagiri तालुक्यामध्ये पोहोचू अशी शक्यता आहे. अजून 1 महिना आहे ना. हे बघा आकडेवारी खोटी नाही,
नाही नाही.
सूत्र नाही.
सूत्र. कन्फर्म.
नवीन कार्यकारिणी का होईल असं?
अजून निवडणूक लागेल. सभासद नोंदणी अजून एक महिना चालेल. त्याच्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी जिल्ह्याचे आम्ही नेमू आणि मग तालुका प्रमुख, आता सगळे प्रभारी आहेत.
पद आहे दोन्ही असतील त्या पद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.